एक असा उपाय जो दसऱ्याच्या दिवशी केल्यानं तुमच्या घरात वर्षभर देवी लक्ष्मीची कृपा नक्कीच राहील आणि धनसमृद्धीही नांदेल. हा उपाय नेमका कोणता आणि तो कसा करायचा, चला या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेऊया. दसरा, ज्याला विजयादशमी असं म्हटलं जातं, हा सण आपल्या संस्कृतीचा अविभाज्य भाग आहे. या दिवशी भगवान रामचंद्रांनी रावणाचा वध करून विजय मिळवला, तर देवी दुर्गेनं महिषासुराचा संहार केला. त्यामुळेच हा दिवस शौर्याचे, पराक्रमाचे आणि असत्यावर सत्याच्या विजयाचे प्रतीक मानला जातो. पंचांगानुसार दसरा हा 3.5 मुहूर्तांपैकी एक असल्यानं या दिवशी कोणतेही नवीन कार्य सुरू करण्यासाठी किंवा शुभ संकल्प करण्यासाठी कोणत्याही मुहूर्ताची आवश्यकता नसते. शिवाय अशा या पवित्र दिवशी केलेले काही विशिष्ट उपाय आपल्याला वर्षभर आर्थिक स्थैर्य आणि भरभराट मिळवून देतात, अशी पूर्वापार आलेली श्रद्धा आहे. या दिवशी लक्ष्मी प्राप्तीसाठी काही उपाय सांगितले जातात. त्यापैकी एक महत्त्वाचा उपाय म्हणजे शमी आणि आपट्याच्या झाडाची पूजा. होय, दसऱ्याच्या दिवशी शमीच्या झाडाची पूजा करणं हे अत्यंत शुभ मानलं जातं. या दिवशी श्रीरामचंद्रांनी रावणावर विजय मिळवण्यापूर्वी शमीच्या झाडाची पूजा केली होती, अशी आख्यायिका आहे. तर आपट्याची पानं म्हणजे सोनं म्हणून एकमेकांना देण्याची परंपरा महाराष्ट्रात खूप जुनी आहे. ही पानं म्हणजे केवळ प्रतीक नाही, तर ते समृद्धी आणि सौभाग्याचं प्रतीक आहे. या दिवशी संध्याकाळी सीमोल्लंघन केल्यानंतर आपट्याची पानं घरातील मोठ्यांना आणि मित्रपरिवाराला देऊन सोनं लुटण्याची प्रथा आहे, जी धनवृद्धी आणि संबंधांमधील गोडवा वाढवते. आता आपण त्या विशिष्ट उपायाकडे वळूया, जी लक्ष्मी कृपा मिळवण्यासाठी किंवा धनप्राप्तीसाठी अत्यंत प्रभावी मानला जातो. दसऱ्याच्या दिवशी सायंकाळी रावण दहन झाल्यानंतर घरात एक चौमुखी दिवा आवर्जून लावावा. हा दिवा तुपाचा किंवा तेलाचा असू शकतो आणि तो घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर किंवा देव्हाऱ्यात लावावा. यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होऊन सकारात्मक ऊर्जा आकर्षित होते आणि घरात सुखसमृद्धीचा वास राहतो. तसेच या दिवशी झाडू खरेदी करणं किंवा एखाद्या गरजू व्यक्तीला झाडू दान करणंही शुभ मानलं जातं. झाडूला लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. ज्या घरात स्वच्छता असते तिथेच लक्ष्मीचा कायम वास असतो अशी मान्यता आहे. त्यामुळेच नवीन झाडू आणणं आणि तो वापरण्यास सुरुवात करणं हे धनवृद्धीचं सूचक मानलं जातं. म्हणूनच दसऱ्याच्या दिवशी झाडू खरेदी करून तो आपल्या घरात नक्की आणावा. याशिवाय दसऱ्याच्या रात्री लक्ष्मी देवीची विशेष पूजा करावी असंही सांगण्यात येतं. या दिवशी देवी लक्ष्मीला खीर, हलवा किंवा बत्ताशे अर्पण करावेत. घराच्या तिजोरीत किंवा धन ठेवण्याच्या ठिकाणी 11 गोमती चक्र किंवा श्रीयंत्र ठेवल्यानंही धनयोग निर्माण होऊ शकतो, अशी ही एक प्रचलित धारणा आहे. शिवाय दसऱ्याच्या दिवशी लक्ष्मी सुक्ताचं पठण करणं देखील आर्थिक अडचणी दूर करण्यासाठी आणि घरात धनसमृद्धी आणण्यासाठी अत्यंत प्रभावी उपाय मानला गेलाय. हा उपाय केवळ भौतिक समृद्धीसाठीच नाही, तर तो आपल्या मनाला शांती आणि सकारात्मकता प्रदान करतो, ज्यामुळे आपण वर्षभर उत्साहाने कार्य करू शकतो.
असेही बऱ्याच जणांचे अनुभव आहेत. या सर्व उपायांमागे केवळ धार्मिक विधी नाही, तर ते आपल्या संस्कृतीचे आणि परंपरेचे एक सुंदर दर्शन आहे. हे उपाय आपल्याला शिस्त, स्वच्छता आणि कृतज्ञता शिकवतात. शिवाय दसरा हा सण आपल्याला एकत्र आणतो, कुटुंबात आणि समाजात सलोखा निर्माण करतो. जेव्हा आपण हे विधी श्रद्धेनं करतो तेव्हा ते केवळ आपल्या घरातच नव्हे तर आपल्या मनातही सकारात्मक ऊर्जा निर्माण करतात. या सकारात्मकतेमुळे आपण आयुष्यातील प्रत्येक आव्हानांना आत्मविश्वासानं सामोरं जातो आणि यशाच्या दिशेनं वाटचाल करत असतो. याचबरोबर आणखी एक अत्यंत प्रभावी उपाय जो दसऱ्याच्या दिवशी आपण करू शकता ते म्हणजे गोकर्णाची फुलं. होय, गोकर्णाची 3 फुलं घेऊन त्याची पूजा करून ती आपल्या घराच्या दरवाजात ठेवावी किंवा ही फुलं भगवान श्री हरी विष्णू आणि देवी लक्ष्मी मातेला या दिवशी आवर्जून अर्पण करावी. आपण ही फुलं घरातील मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावर किंवा तिजोरीतही ठेवू शकता, ज्यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा येते आणि धनवृद्धी होण्यास मदत मिळते असं सांगितलं जातं. काही ठिकाणी ही फुलं पूजा करून घरातल्या ईशान्य दिशेला ठेवण्याचाही सल्ला दिला जातो, कारण ही दिशा धनासाठी शुभ मानली जाते. या उपायामुळे केवळ लक्ष्मीच आकर्षित होत नाहीत, तर घरात सुख, शांती आणि समृद्धीचा वास कायम राहतो. याबरोबरच दसऱ्याच्या दिवशी घरात स्वच्छता आणि पवित्रतेचे विशेष महत्त्व असल्यानं या दिवशी घराची पूर्णपणे साफसफाई करून घरातून नकारात्मक ऊर्जा बाहेर काढून टाकावी. संध्याकाळी घराच्या मुख्य दरवाजावर पणत्या लावणं आणि रोषणाई करणं तसेच देवी लक्ष्मीची विधिवत पूजा करणं हे देखील महत्त्वाचे उपाय आहेत. तर मंडळी, दसरा हा केवळ वाईटावरच्या विजयाचा सण नसून आपल्या जीवनात सुख समृद्धी आणण्याची एक सुवर्ण संधी आहे. त्यामुळे 3.5 शुभ मुहूर्तांपैकी मानल्या गेलेल्या विजयादशमीच्या मुहूर्तावर आपणही हे उपाय करून आपल्या घरात सुख समृद्धी, धनवृद्धीचा लाभ तुम्हीही घेऊ शकता. या दसऱ्याला हे सोपे उपाय नक्की करून बघा आणि आपल्या प्रतिक्रिया आणि अनुभव शेअर करायला विसरू नका. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी लोकमत भक्ती चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.